जय शिवराय. आज आपल्या इथं इंदापूरवरून आपले मित्र या ठिकाणी त्यांनी गणपतीचं दर्शन घेतलं. आपण ज्या बेघर लोकांसाठी गणपती बसवतो, का जी लोक कधी काळी आपलं आयुष्य रोडवर कचऱ्यात जगत असतात, त्यांना एक दोन घास सुखाचे देण्याचं काम आपण छत्रपती शिवरायांच्या मूर्तीपुढं आज आपण करतोय. आणि आता गणेशोत्सव आहे, तर त्याच्या निमित्ताने आपण या बेघर बांधवांसाठी हे आपलं 6वं वर्ष आहे, आपण गणपती बसवण्याचं एक आनंद द्यायचं काम त्यांना करत असतो. तर भाऊ आज या ठिकाणी आले, त्यांनी दर्शन घेतलं आपल्या शिवजन्मभूमीत. मी सगळ्यात पहिल्यांदा आपल्या शिवऋण युवा प्रतिष्ठानच्या वतीने, योगेशदादा माकम मित्र परिवार यांच्या वतीने मी त्यांचं स्वागत करतो. आणि व्हिडिओ करायचं कारण एक आहे का, एक दिवस होता, म्हणजे त्याला झाले आता 4-1 वर्ष, तर मी एका कार्यक्रमानिमित्त सोलापूरला चाललो होतो. तर सोलापूरला जात असताना माझ्याकडे त्यावेळेस स्विफ्ट गाडी होती आणि ती जाता जाताच म्हणजे भिगवणच्या थोडीशी मागं बंद पडली गरमून. तर त्यावेळेस भाऊंचं एक ट्रॅक्टर आहे आणि ते कोणता कारखाना आहे आपला, दौंड शुगरला ते म्हणजे ऊसाचा ट्रॅक्टर आहे त्यांचा, तर ते घेऊन चाललेले. त्यांना म्हणलं का दादा आमची गाडी बंद पडली थोडीशी, भिगवणपर्यंत आम्हाला मदत करा आणि आमची गाडी टोचन करून घ्या. तर त्यांनी आम्हाला तिथपर्यंत घेऊन गेले गाडी टोचन करून, पण तिथं काय गाडी नीट होत नव्हती. आता म्हणले एवढ्या लांब गाडी सोडायची, तर म्हणले गाडी आम्हाला घरी न्यायची. आम्ही टोईंगवाल्याला विचारलं, त्यांनी 10-15 हजार रुपये सांगितले. तर एक सामान्य कुटुंबातला माणूस आहे, आम्हाला म्हणले मी सोडवायला येतो तुम्हाला, माझ्याकडे ओमिनी गाडी आहे, फक्त मला पेट्रोलचे वगैरे काय असेल ते पैसे द्या, मी तुम्हाला घरी सोडवतो. तर त्यांनी घरी नेलं. घरी नेल्यावर एकदम सामान्य कुटुंब आहे, त्यांची आई वगैरे ते सगळेजण होते. तर त्यांनी पहिलं आम्हाला जेवायचं नियोजन केलं. रात्र झाली होती भरपूर. तर म्हणजे काय असं आम्ही एकमेकाला ओळखत होतो किंवा काय असं काही नाही, पण एक माणुसकीच्या नात्याने त्यांनी आम्हाला घरी नेऊन सगळ्यांना, म्हणजे तिघं जण चौघ जण होतो आम्ही, सगळ्यांचं जेवायचं नियोजन केलं. आणि जेवल्यावर मग ते रात्रीचे आम्हाला सोडवायला आले. तर हा व्हिडिओ करायचं कारण एकच आहे का आपण छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन काम करत असतो, तर आपल्यालाही काम करताना भरपूर अडचणी येत असतात. तर त्या अडचणींमध्ये छत्रपती शिवरायांचा आशीर्वाद आहे, महादेवाचा आशीर्वाद आहे आणि अशी लोक आपल्या कामाला जोडली जातात का ज्यांच्याकडे खरंच आज समाजात देण्यासारखं काय नाही, जे आपलं स्वतःचं कुटुंब चालवत असतात, पण समाजामध्ये जे चांगली कामं चालली त्यांनाही हातभार लावत असतात. तर खरंच भाऊंचं मनापासून धन्यवाद. आणि त्यांचं मी या शिवजन्मभूमीत व योगेशदादा माकम मित्र परिवाराच्या वतीने, शिवरूमच्या वतीने मी खरंच सहर्ष स्वागत करतो. 4 वर्षांनी आज त्या माणसाने मला ध्यानात ठेवलं आणि आपल्या गणरायांचं त्यांनी दर्शन घेतलं. तर तुम्हालाही एक चांगलं आयुष्य लाभो हीच आजच्या दिवशी गणरायांच्या चरणी, छत्रपती शिवरायांच्या चरणी, महादेवांच्या चरणी प्रार्थना करतो. आणि तुम्ही कधी आले तर आत्ता गणपती चालू आहे, कोण आपल्या वतीने ह्या बेघर बांधवांसाठी जेवणाची पंगत आयोजित करते, कोण दोन घास गोड जेवणाचं त्यांच्यासाठी नियोजन करते. तर आपणही आले तर ह्या शिवजन्मभूमीत नक्की भेट द्या, कारण का हा म्हणजे गणेशोत्सव असन हा माझ्या एकट्यासाठी नाही, कुटुंबासाठी नाही, तर जे लोक कधी काळी आपलं आयुष्य रोडवर जगत असतात, मी तेच सांगितलं का गणेशोत्सव त्याला म्हणतात का ज्यांचं समाजामध्ये कोण नाही किंवा समाज एकत्र आणण्याचं आपण काम करतोय. इथं त्या दिवशी अंध मुलांचा, दिव्यांग मुलांचा आपण संगीताचा कार्यक्रम घेतला, तो कार्यक्रमही चांगला झाला, सगळ्यांनी एन्जॉय केला. योगेश दादा माकम, त्याच्यानंतर मंगेश भाऊ फाकटकर व आपले दिव्यांग कलाकार आहे, तर यांनी सगळ्यांनी सहकार्य केलं. तर असंच आपलं सहकार्य या कार्याच्या पाठीशी असू द्या. फुलना फुलाची पाकळी मदत आपल्या वतीने करा. मी आत्ता म्हणजे शुक्रवारी माझं चाललं एक कीर्तनाचा कार्यक्रम या लोकांसाठी ठेवायचा आहे, तर आपले विक्रांत महाराज शिंदे यांच्या वतीने माझं चाललंय तो कार्यक्रम आयोजित करायचा. तर आपल्याही परीने फुलना फुलाची पाकळी जर मदत झाली, जो समाज उपयोगी कार्यक्रम आहे तो आपण ह्या बेघर बांधवांसाठी देण्याचं काम करतो. तर आपल्या परीने मदत झाली तर नक्की करा. मी नंबर सांगतो 7709092527, याच्यावर आपण संपर्क करू शकता. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय संभाजीराजा. आणि हे त्यांचे मित्र आहेत, ते दोघं जण टू व्हीलरवर आज या ठिकाणी आले, तर खरंच सार्थ अभिमान आहे अशा मित्र परिवाराचा. धन्यवाद.